नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पोयंजे पंचायत समितीत तिरंगी लढत होण्याची शक्यता, चुरशीचा सामना कोण जिंकणार? पोयंजे पंचायत समिती निवडणुकीत यंदा तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. महाविकास आघाडीच्या वासंती वसंत काठावळे, भारतीय जनता पार्टीच्या अस्मिता आनंद पाटील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आकाश थोरवे यांच्या पत्नी रिंगणात उतरल्याने निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे या ठिकाणी दिसत आहेत. महाविकास आघाडीला पारंपरिक मतदारांचा आधार आणि स्थानिक पातळीवरचा अनुभव हा मोठा प्लस पॉईंट मानला जात आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडून संघटनात्मक ताकद, प्रचार यंत्रणा आणि सत्तेचा प्रभाव यामुळे पाटील यांची बाजू भक्कम असल्याचे बोलले जात आहे. तर मनसेने तिसरा पर्याय देत निवडणुकीत रंगत आणली असून आकाश थोरवे यांच्या पत्नीच्या उमेदवारीमुळे तरुण मतदार व नाराज मतदारांचे विभाजन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही बाब निकालावर निर्णायक ठरू शकते. तर अजून उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी काही दिवस शिल्लक असताना थोरवे यांचा अर्ज मागे घेण्याची शक्यता असल्याने दोनच लढती पाहायला मिळणार का? राजकीय जाणकारांच्या मते मनसेला मिळणारी मते कोणाच्या पारड्यात पडणार यावर विजयाचे गणित ठरणार आहे. म्हणून ही तिरंगी लढत केवळ चुरशीचीच नाही तर निकालाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरणार असल्याचे बोलले जात आहे.